हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. हिवाळा सुरू झाला आहे, गाजराचा सीझन सुरू झाला आहे. तर या गाजराच्या सीझनमध्ये हलवा नाही बनवलं असं होतच नाही. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हा हलवा बनवणार आहोत. हलवा बनवताना आपण खवा वापरणार नाहीये, दुधापासून हा हलवा बनवणार आहोत. हा हलवा अगदी दाणेदार बनतो आणि चिकटही बनत नाही, त्यामुळे खायला खूप टेस्टी लागतो. बघू शकताय खूप छान झाला आहे हलवा. चला तर मग आता हलवा बनवायला आपण सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी इथं अर्धा किलो गाजर मी खिसून घेतले आहेत. इथे थोडे मी जाडसरच खिसले गेले आहेत. जाडसर खिसल्यामुळे हलवा अगदी दाणेदार बनतो. आता इथे कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलं आहे. तूप टाकल्यानंतर जे आपण गाजर खिसून घेतले होते ते टाकायचे आहे आणि पाच ते सहा मिनिट हे गाजर आपल्याला तुपामध्ये चांगले परतवायचे आहेत. आता हे तुपामध्ये परतवताना आपण गॅस हा मीडियम ठेवणार आहोत. आता पाच ते सहा मिनिट झालेले आहे. हे मी व्यवस्थित आता परतवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा किलो गाजरांसाठी अर्धा लिटर दूध घेणार आहोत. हे फुल क्रीम दूध आहे. आता हे आपल्याला गाजरामध्ये ओतायचं आहे. दूध ओतल्यानंतर गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, पटकन गाजरचा हलवा बनून तयार होईल. दूध ओतल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फुल गॅसवरतीच हा हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून खालून ते जळणार नाही. हे आपल्याला सारखं सारखं परतवायचं आहे, म्हणजे दुधावरची साय जमणार नाही. गाजरचा हलवा बनवायची ही पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं लागतात. आता अर्धा लिटर दूध आपण जे गाजरामध्ये ओतलं आहे ते आटण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतात. आता इथे पंधरा मिनिटं झालेले आहे. गाजरामधलं दूध व्यवस्थित आटलं गेलं आहे. ज्यावेळी दूध सगळं आटलं जाईल तेव्हाच आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. जर आपण आधी साखर टाकली तर आपला जो गाजरचा हलवा आहे तो चिकट होऊ शकतो. आता एवढ्या मी गाजरच्या हलव्यासाठी पाऊण वाटी साखर आणि पाच ते सहा वेलची कुटून टाकल्या आहेत. आता गाजरामध्ये आपण ज्यावेळी ही साखर टाकतो त्यावेळी ह्याच्यामध्ये पुन्हा पाणी सुटलं जातं आणि पाच ते सहा मिनिटांसाठी हे आपल्याला शिजवून घ्यावे लागणार.
साखर टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकताय इथं भरपूर पाणी सुटलं गेलं आहे. आता फुल गॅसवरती आपल्याला पाच ते सात मिनिट हे पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. आता पाच ते सात मिनिट झालेले आहे, पाणी पूर्णपणे आटलं गेलं आहे. अजून एक मिनिटभर आपल्याला हे फुल गॅसवरती व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. गाजरच्या हलव्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी इथं मी बदामाचे काप टाकले आहेत, बारीक चिरलेले काजू टाकले आहेत आणि इथे काही पिस्त्याचे कापही टाकले आहेत. हे सर्व टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अगदी दाणेदार असा आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार झाला आहे. आता हा हलवा आपल्याला सेट होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढायचा आहे. आता हा हलवा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. जसे हलवाई सेट होण्यासाठी हलव्याला प्लेटमध्ये काढून ठेवतात तसाच आपण हा हलवा सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. आता चमच्याच्या साहाय्याने हा हलवा व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आहे. हलवा व्यवस्थित प्लेन झाल्यानंतर थोडेसे वरतून बदामाचे काप आपल्याला टाकायचे आहेत, काजूचे काप टाकायचे आहेत आणि पिस्त्याचेही काप टाकायचे आहे, म्हणजे आपल्या हलव्याच्या टेस्टमध्ये अजून भर पडेल. तर हा हलवा आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर त्याची टेस्ट अजून खूप छान लागते, अगदी मार्केटसारखा. पण पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा हलवा तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. ह्या पद्धतीने जर तुम्ही हलवा बनवाल तर नक्कीच अशाच पद्धतीने नेहमी तुम्ही हलवा बनवाल, खूप छान लागतो खायला. हा हलवा खूप दाणेदार बनतो आणि चिकटही बनत नाही. दहा ते पंधरा दिवसासाठी हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, खराब होत नाही हा हलवा. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.